अकोट तालुक्यातून एक हादरून टाकणारी बातमी समोर आली आहे. पोपटखेड रोडवरील एका बंद कारखान्यात रमण चांडक या व्यावसायिकाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. आर्थिक व्यवहारातील वादातून ही खुनाची भीतीदायक घटना घडली असून अकोट ग्रामीण पोलिसांनी तपास सुरू केला आहे.
अ, पोलीस स्टेशन अकोट ग्रामीण, जिल्हा अकोला अंतर्गत अ, ग्राम दहीखेड फुटकर शेत शिवारात एक अ, विदर्भ बोन मिल आहे, जी बंद अवस्थेत आहे, अर्धवट, अ, जिचं बांधकाम झालेलं नाही. अशा ठिकाणी एक सकाळी प्रेत मिळालं. त्या प्रेत मिळाल्यानंतर लगेच आपण घटनास्थळी रवाना झालो. घटनास्थळी जाऊन एक लक्षात आलं की या संबंधित व्यक्तीचा कुठेतरी एखाद्या अज्ञात व्यक्तीने खून करून या पसार झालेला आहे, कारण ते रक्तस्राव, डोक्याला झालेली जखम यावरून ते लक्ष देत होतं. लगेच आपण घटनास्थळी त्यांच्या नातेवाईक यांना बोलवण्यात आलं. नातेवाईकांनी मृतकची ओळख पटली. सदर मृतक हा अकोल्याचा रहिवासी असून मूळचा तसा पणज, तालुका अकोट येथील आहे, परंतु मागच्या पंधरा वर्षापासून तो अकोला येथे राहतो. मग तो गाड्याचे विक्रीचे, त्यानंतर देवाणघेवाण या संबंधी जे व्यवहार करतो, या व्यवहाराचाच एक भाग म्हणून आपल्या अकोट तालुक्यातील वडाळी सटवाई येथील जे अ, रेळे आहेत, गजानन रेळे यांच्याशी त्यांची ओळख होती. मागच्या एक दीड वर्षात त्यांचे बरेचसे व्यवहार झाले. त्या व्यवहारातून पैशाची देवाणघेवाण होती आणि कुठेतरी पैशाच्या वादाच्या व्यवहारातून यातूनच हा मर्डर तिथे त्या व्यक्तीने अ, घडवून आणला. त्या संबंधित आपण आज रोजी बॉडी जी आहे पी एमसाठी पाठवलेली आहे. डॉक्टरांकडून प्राथमिक स्वरूपात असं सांगण्यात आलं आहे की सुरुवातीला कापडाच्या साहाय्याने, एखाद्या कापडी वस्तूच्या साहाय्याने त्याचा गळा आवळला गेला, त्यानंतर डोके दगडावर आपटून त्याचा खून करण्यात आलेला. तर जे पी एम रिपोर्ट आहे ती उद्या प्राप्त होईल त्या पद्धतीने आणि पुढील तपास अ, आपण वरिष्ठांच्या मार्गदर्शनात दर्शनात करीत आहोत. माननीय एस डी पी ओ साहेब, माननीय एस पी सर, माननीय S D P additional S P sir यांच्या मार्गदर्शनात पुढील तपास सुरू आहे. सध्या आरोपी ताब्यात असून अटकेची कारवाई करतो आणि पुढील कायदेशीर कारवाई करीत आहोत.
रमण चांडक यांच्यासारख्या प्रतिष्ठित व्यावसायिकाच्या हत्येने अकोट शहर हादरले आहे. मृतकाच्या नातेवाईकांनी पोलीस प्रशासनाकडे गुन्हेगारांना लवकरात लवकर कठोर शिक्षा मिळावी अशी मागणी केली आहे.